नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मासिक पाळी आल्यावर आपण देवपूजा करावी का? जर मासिक पाळी देवपूजा केली तर चालते का? किंवा व्रत करत असताना आपल्याला मासिक पाळी आली तर पूजा करावी का? याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मासिक पाळी दरम्यान महिलांसाठी अनेक नियम बनवलेले आहेत आणि या नियमांमध्ये स्त्रीला मासिक पाळी आली तर पूजा करण्यास मनाई आहे, मंदिरात सुद्धा जाण्यास मनाई आहे, त्याचबरोबर साठवणीत असलेल्या वस्तूंना हात लावण्यासाठी सुद्धा मनाई आहे, जसे की पापड, लोणचं इत्यादी गोष्टींचा त्यामध्ये समावेश होतो. पण महिलांच्या मनात अनेकदा एक प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते ती शक्तीच अपवित्र का मानली जाते? जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आलीच नाही तर ती एका बाळाला जन्मसुद्धा देऊ शकत नाही. दुसरीकडे एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावे? असे अनेक प्रश्न आपल्याला नेहमी सतावत असतात, आपल्या मनात राहतात. तर पहा, जुन्या काळातील समजुती बनवल्या जात होत्या, त्यामागे काही वैज्ञानिक तथ्यसुद्धा होते, पण ती वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचा प्रयत्नसुद्धा झाला नाही. त्यामुळे या श्रद्धेने अंधश्रद्धा व कुप्रथा यामध्ये रूपांतर झालं. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. याशिवाय मोठे विधी केले गेले ज्यामध्ये बराच वेळ शक्ती खर्च केली गेली. नामस्मरण जे आहे तर ते अत्यंत पवित्रेने केले. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील विविध हार्मोनल जे आहे तर त्या बदलांमुळे त्यांना खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीमध्ये स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणं शक्य नव्हते, त्यामुळे कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली जायची. त्याचबरोबर याशिवाय पूजेत नेहमी शुद्धतेची काळजी घेतली जाते. पण जुन्या काळात पिरियड्सच्या दिवसात स्वच्छता राखण्यासाठी फारशी साधनं नव्हती. तशी आत्ताच्या या काळामध्ये भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत त्या त्या आपल्याला भेटतात, त्यामुळे पिरियड्समध्ये आपल्याला एवढे काही थकवा किंवा अस्वच्छता जी आहे तर ती जाणवत नाही आणि त्यामुळे महिलांचे कपडे अनेकदा खराब होत होते. अशा परिस्थितीमध्ये महिलांना विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली आणि त्याचबरोबर त्या स्त्रीला राहण्यासाठी स्वतंत्र खोलीसुद्धा दिली जायची.
तसेच तिला स्वयंपाकघरामध्ये येऊसुद्धा देत नव्हते. अशा वेळी बघा तिला जेवण वगैरे जे आहेत तर ते तिला त्या खोलीमध्ये दिलं जायचं. असे अनेक नियम जे आहेत तर ते स्त्रीसाठी लागू होते. पण मासिक पाळीमध्ये उपासना आणि नामस्मरण कधीच निषिद्ध नव्हते. वेळ निघून गेली पण लोकांनी ही कारणे जपून घेण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून ती परंपरावादी विचारसरणी बनली. त्याचबरोबर उपवास करताना आपल्याला मासिक पाळी आली तर आपण काय करावं? जर तुम्ही उपवास केला आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास जे आहे तर ते पूर्ण करायचं आहे. पिरियडच्या काळात तुमची देवावरील श्रद्धा जी आहे तर ती कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे, शारीरिक शुद्धता त्यानंतर येते. म्हणून उपवासाच्या वेळी तुम्ही एखाद्या विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी असेल तर तुम्ही दूर बसून ते धार्मिक कार्य दुसऱ्या व्यक्तीकडून सुद्धा करून घेऊ शकतात. तितकंच पुण्य तुम्हाला हे मिळत असतं. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये तुम्ही देवपूजा करावी का? जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुम्ही या दिवसांमध्ये आराम करायचा असतो, यामुळे तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल, परंतु तुम्ही नामस्मरण जे आहे ते देवाचं करू शकतात. जसं की मोबाईलवरती तुम्ही बघून आरती करू शकता देवाची, त्याचबरोबर तुम्ही मोबाईलमध्ये बघून मंत्र जप करू शकतात किंवा इतर गोष्टी तुम्हाला जर देवाच्या करायच्या असतील तर ते तुम्ही नक्कीच आपल्या मोबाईलमधून सर्व काही करू शकतात. हे केल्याने कुठलंही पाप जे आहे तर ते आपल्याला लागत नाही, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवाला आपल्या शुद्धतेपेक्षा मनाची शुद्धता असणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि हे तुम्ही जर मनापासून जर केलं तर नक्कीच मासिक पाळीमध्ये सुद्धा तुम्ही देवांना प्रसन्न करू शकता. अनेक वेळा मासिक पाळीमध्ये स्त्रियांना खूप त्रास होतो, जसे की डोकं दुखणं, मळमळ होणं, चक्कर येणे किंवा पित्त होणे, जेवण न करावंसं वाटणं, जास्त प्रमाणामध्ये पोटदुखी होणं यासारख्या गोष्टी होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हळद दुधामध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहे, त्यामुळे थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडंसं सुंठ आणि ओवा टाकून तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि ते तुम्हाला प्यायचं आहे. असं केल्याने ज्या वेदना आपल्याला होतात तर त्या वेदना कमी होतात. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये शक्य झालं तर आवर्जून आपल्याला कोमट पाणी प्यायचं असतं. असं केल्याने बघा आपल्याला जी थकवा जाणवतो किंवा जे चक्कर येतात ते सुद्धा येत नाही. या पाण्यामध्ये तुम्ही ओवा टाकून पिला तर अतिशय उत्तम, कारण मासिक पाळीमध्ये आपल्याला जेवण नाही गेलं तरीही चालेल, परंतु आपल्याला जास्तीत जास्त पाणी प्यायचं असतं. मग हे पाणी तुम्ही कोणत्या ज्यूस घेऊ शकतात, सांगितल्याप्रमाणे ओव्याचं पाणी घेऊ शकतात, दूध घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे हे मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.